प्रचाराच्या शेवटच्या आणि निकालाच्या दिवशी संध्याकाळी 5 नंतरची ड्राय डे वरची बंदी आज उच्च न्यायालयानं उठवलेली आहे. प्रचाराच्या शेवटच्या दिवशीच म्हणजे 19 फेब्रुवारीला रविवारी ड्राय डे घोषित करण्यात आला होता आणि त्यावरची बंदी आता उठवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. अमेय राणे आपल्यासोबत आहेत. अमेय, काय म्हटलंय हायकोर्टानं?
ज्ञानदा, राज्य सरकारने जानेवारीमध्येच अधिसूचना जारी करून महसूल विभागातर्फे एक परिपत्रक जारी केलं होतं, ज्यात त्यांनी स्पष्ट केलेलं होतं की निवडणुकीच्या काळात म्हणजे 19 फेब्रुवारीला सायंकाळी 5 पासून ते 21 फेब्रुवारीला रात्रीपर्यंत, त्याचबरोबर 23 फेब्रुवारीचा जो निकालांचा दिवस आहे त्या दिवशी संपूर्ण दिवस ड्राय डे म्हणजे दारू विक्री, खरेदी विक्री, त्याचं सेवन हे संपूर्णपणे बंद राहील. या राज्य सरकारच्या परिपत्रकाला हॉटेल मालकांनी हायकोर्टात आव्हान दिलं होतं. यात ठाणे, अलिबाग, मुंबई यासह अन्य विभागाच्या हॉटेल मालक संघटनांचा समावेश होता. जस्टिस विद्यासागर कानडे यांच्या खंडपीठापुढे यावर सुनावणी झाली आणि त्यावर याचिकाकर्त्यांनी दावा केला की राज्य सरकारला किंवा कुठल्याही सरकारला ही दारूबंदी लागू करण्याचा अधिकार हा केवळ आणि केवळ लोकसभा आणि विधानसभा जर निवडणुका असतील तर त्याच दरम्यान ही लागू करता येऊ शकते. या दाव्याचा जो पाठपुरावा आहे तो जेव्हा कायद्याच्या पुस्तकातनं करण्यात आला तेव्हा हायकोर्टाने या जो मुद्दा आहे त्याला मान्यता देत 19 फेब्रुवारीला जो ड्राय डे होता तो रद्द केलेला आहे. त्यामुळे आता हा ड्राय डे जो आहे तो केवळ 20, 21 हे 2 दिवस आणि 23 तारखेला जो निकालाचा दिवस आहे तोपर्यंत फक्त निकाल लागेपर्यंतच लागू राहील.
नक्कीच
म्हणजे संपूर्ण दिवसाचा जो 23 तारखेचा आणि 19 तारखेचा ड्राय डे होता तो हायकोर्टाने उठवलाय. ज्ञानदा.
अमेय, धन्यवाद या माहितीबद्दल.